दुष्काळाने हानी, ओल्या दुष्काळाने हानी झालेल्याचं ज्वलंत उदाहरण आपण इथं पाहूया. तुमचं नाव सांगा.
Sharad मोरे, मुंगशी परांड्यापाशी.
गाव परांड्यापाशी मोशी मुंगशी.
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 मला सांगा आता हे तुमचं तुम्ही हे दाखवताय, ह्याला भगदाड पडले या जमिनीला, जमीनच वाहून गेली.
जमीनच वाहून गेली,
स्लाइड करा.
हा,
जमीनच वाहून गेली.
ही
डीपी
ही डीपी ही जमीन वाहून गेली.
दाखवा बरं तुम्ही.
आणि आज या शेतकऱ्याला कुठंतरी एक आशेचा किरण, हे बघा ही पिकं ऊस,
ऊस, ऊसाची पद्धत घालवायला आलेला ऊस
होईल रान आहे
हे पाणी साचलंय रान, आणि हे ऊस
ऊस
घालवायला आलेला ऊस.
गाल पडला.
घाल. हां,
आणि अशा डाळिंबाचं पीक आहे का त्याच्यामध्ये?
डाळिंबाचं आहे की वरच्या रानात आहे.
हा, वरच्या रानात ते अगा एका डीपीला वर पाणी साचले तर जर डोक्या इतक्या डीपीच्या वर जर कचरा साचला असेल पाण्याने तर पिकांची काय परिस्थिती झाली असेल. आणि आज जर या परांड्या तालुक्यातून शेतकरी माझ्यापर्यंत तिथं जर मोरे आलात आणि जर ओला दुष्काळ काय असतो हे मी जरी प्रत्यक्षात बांधावरती जाऊन नसल पाहिलं नसल पाहिलं मी टीव्हीत पाहिलं, मी युट्यूबला पाहिलं, कारण आम्हाला जाताच येत नव्हतं, तुमचे रस्ते बंद होते.
हा, रस्ते बंद होते पूर्ण.
आणि मी जरी एका गावाला भेट दिली तरी मला त्या सर्वांचं दुःख कमी करता येणार नाही. पण आज आम्ही जे काही तुमचं झालेल्या नुकसानामध्ये बाबा धोरंदे झालेल्या नुकसानामध्ये आमचा कुठंतरी एक मदतीचा खारीचा वाटा, आज तुम्हाला पन्नास साठ रुपये कॅरेटला भाडं लागत असेल, मी पंचवीस रुपयाचा परतावा देण्याचा विचार केला, त्याबद्दलचं तुमचं मत काय?
आम्हाला आता स- तिथनं ये- येण्यासाठी साठ रुपयाला कॅरेट पडतंय.
बरोबर,
हां बरोबर. मग आता त्याचा परतावा भेटणं भेटल्यामुळे जरा आनंदी आहे आम्ही आता त्यामुळं, कारण पूर्ण आता माझी बाग का नाही मे मधल्या पावसामुळं पूर्ण तेलाने बाग गेलेली आहे. दीड एकर बाग तेलाने पूर्ण गेलेली आणि राहिलेला दीड एकरात त्यातली तीस टक्के बाग माझी तेलाने गेलेली, ती राहिलेली पण आता राय पूर्ण मारलं, पावसाने मारलं.
तेलेनी मारलं आणि परत पावसाने मारलं.
आता पूर्ण रा- त्या पाणी लागले त्या डाळिंबाच्या बागेला.
मग अशा परिस्थितीमध्ये इथून येऊन तिकडं तर पाणी लागलं डाळिंबाला,
आज माझा माल चाळीस टन माल गेला असता आज. फक्त आज मार्केटला माझा माल आठ ते नऊ टन माल आलाय
म्हणजे साधारणतः तीस बत्तीस टनाचं नुकसान झालंय.
चाळीस नऊ.
माझ्या परताव्यानं पंचवीस रुपयांचं कुठंही काही भरून येणार नाही, काही भरून येणार नाही.
आणि खर्च झालाय पाच लाख रुपये साडेबाराशे झाडाला.
जमीन पण वाहून गेली, जमिनीचा नकाशाच राहिला नाही.
हां, राहिलाच नाही.
आणि अशा परिस्थितीत ओला दुष्काळ असताना अजून मार्केटपर्यंत आल्यानंतर तुम्हाला गाडीवाला जर वेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊन अजून दहा वीस रुपयाला फटका मारित असेल, दुसरीकडं इकडं टाक तिकडं टाक, आणि जाग्यावरचा व्यापारी जर सत्तावन्न रुपयांनी मागून तुम्हाला रिजेक्शन करून चाळीस रुपये देत असेल तर त्यांना सांगा शेती करून पहा.
चार एकर ऊस पूर्णपणे वाया गेलेला आहे. तोडणीला आलेला ऊस चार एकर पूर्णपणे वाया गेला आहे.
ऊस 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 एवढा नव्हता, काहीच राहिलं नाही वाहून खाल्ला.
शेंडा राहिला नाही पूर्ण. काय काय बेटाड उपसून गेले पूर्ण.
काहीच
शेती पूर्ण. बांध जो असतो बांध जो असतो तो बांध पूर्ण ढासळलेला आहे.
बांध म्हणजे काय राहिलंच नाही. नदीच्या कडे आमची रानच राहिली नाही.
रानच राहिलं नाही ते.
दोन बी
नदीचं पात्रच मोठं झालं, मग आता तिथं जमीन थोडीच तयार होणार आहे.
मोठं झालं.
या बाई बघा, हे हे आमचा ऊस आहे,
गुडघे गुडघे इतकी जमीन
हा हा
ही नदी, ही ही ऊस आहे आणि ही नदी. तर बघा काय राहिलं यार, काय दिसतंय का ऊस?
म्हणजे ऊस सपाटच झाला सगळा.
ऊसच नाही राहिला,
उपसून गेलंय, बेटाडा सहित उपसून गेला ऊस.
त्यात काय राहिलंच नाही. हे वरचा ऊस आहे, खालचा ऊस नसतं, नुसतं शिल्लक राहिले कोंबाट, नुसतं शेंड
तिथं काय एवढं
ही परिस्थिती शेतकऱ्यांची आहे आणि मार्केटपर्यंत जास्तवर अजून काही संकट असतील त्या संकटावर मात करायचं असेल तर मी नक्कीच सांगेल की शेतकऱ्यांनी आता इथून पुढचा काळ जे उरलेलं आहे म्हणजे चाळीस टनातलं आठच टन उत्पन्न आहे आणि ते जर दुसऱ्या साईडला गेलं आणि दहा वीस रुपयाचा अजून दणका बसला तर तो दणका सहन करण्यासारखा नाही. त्यामुळं मोकळं मार्केटला आलं पाहिजे. आणि आज Sharad मोरेंचा जो अनुभव आहे की आज भूमपरांडा भागामध्ये भयंकर परिस्थिती, म्हणजे डोक्या इतकं पाणी वरून चाललं होतं शेताच्या, ही परिस्थिती आम्ही व्हिडिओत पाहत होतो, तुम्ही प्रत्यक्षात अनुभवत होता आणि तुम्ही अनुभवताना तुमचं ते पीक गेलं त्याच्याशी देणं घेणं, तुमचा जीव वाचल का
शेताच्या वरून. आम्ही आम्ही तिथंच होतो.
हा,
याच्या व्यवस्थेत तुम्ही होता, कारण हेलिकॉप्टरनी माणसं बाहेर काढली,
आम्ही आम्ही एन डी आर एफने काढले ते आमच्या अडकलेले मोठ्याने काढले त्यांच्या
पूर्ण घराच्या कडेने पाणी होतं.
बोटीने तुम्ही माणसं काढली आणि अशा भयंकर परिस्थितीतून शेतकरी आता दहा वीस वर्ष सावरल का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण एक दिवसात हे प्रपंच उभा नव्हता राहिला, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षांनी पुढे केलेलं आहे.
नदीच्या कडेचं दोन तीन एकर वाहून गेले
बागा गेल्या ते गेल्या, पण आता हातात आलेलं ऊसाचं उत्पन्न पण गेलं. बागा गेल्या मे मधल्या पावसामुळं, पण ऊसाचं पण उत्पन्न गेलं.
पावसाळा. आता नदीच्या कडचं दोन तीन एकर वाहून गेलं.
हा, ऊसासहित काय काय लोकांचं
ऊस ऊस बी काय पण रान बी काय म्हणाय, त्यात काय राहिलंच नाही.
डाळिंब गेलं ते गेलं, पण ऊस पण गेला.
निशब्द होण्यासारखी परिस्थिती आहे, भयान परिस्थिती आहे. याच्यातनं किती लोक मदत करतील, किती शासन मदत करेल माहिती नाही आणि त्या मदतीने मनाचं खच्चीकरण झालेलं ते उभारीकरण होईल का नाही याची गॅरंटी नाही. कारण पैसा येईल पण जमीन जो वरचा पोत आहे, ज्याला खतं घातलेली आहेत, ज्या मातीमध्ये जी खत होतं ते खत वाहून गेलेलं आहे, पुन्हा त्या जमिनीमध्ये खतं भरावी लागतील, जमिनीची मशागत करावी लागेल, पुन्हा पीक जोमानं उभं करण्यासाठी तेवढी ताकद निर्माण करावी लागेल आणि ही ताकद एका दिवसात उभी येणार राहणार नाही.
तयार करायला. हम्म.
त्याला खूप मेहनत करावी लागेल, कारण जमीन माती आहे म्हणून पीक देतं बिलकुल नाही. त्याच्यात ज्यावेळेस खतं येतात त्याचं त्याची निगराणी केली जाते, म्हणजे त्याला खुरपणी किंवा हे सगळं औषधं मारली, त्याच्यातनं त्याचा पोत तयार झाला तर त्यातनं तुमचं उत्पन्न वाढणार आहे. पण हे न भरून येण्यासारखं आज हा जो प्रकार झालेला आहे आणि त्यातनंच कुठंतरी आज माझ्यासारख्याला एक दहा दिवस पंधरा दिवस विचार करत होतो की लाखो शेतकऱ्यांनी आम्हाला आज उभं केलंय, उद्योग समूहाला उभं केलंय आणि त्यातच माझा सोलापूर जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल किंवा माझा सातारा जिल्हा असेल, या तीन जिल्ह्याला प्रचंड ठोकलेलं आहे. आणि या तीन जिल्ह्यात गावोगावी आपला शेतकरी, गावोगावी त्याला काय देता येईल, तर ज्यांचा माल निघून गेला त्याचे पैसे झालेत, भले ते बँकेत असतील, त्याचं नुकसान होणार नाही, पण ज्याचा माल राहिलाय आणि तो मार्केटपर्यंत येत असताना त्याचं जे झालेल्या नुकसानातनं काहीतरी उतरावी व्हावी या भावनेतनं काल जो निर्णय घेतला की तीन महिने या शेतकऱ्याचं जे पीक निघस्तोपर्यंत डिसेंबर एंड पर्यंत हा दोन हजार पंचवीस साल हे अतिशय खराब गेलेले असताना मे महिन्यापासून मला वाटतं चार का पाच मे महिने पाच मे ला पाऊस चालू झाला आणि तो साधारणतः अठरा मे पर्यंत सतत पाऊस होता, सूर्य सूर्यदर्शन सुद्धा नव्हतं.
हां.
आणि अशा परिस्थितीत हे जे घडलंय ते खूप भयान आहे. आणि अशा परिस्थितीत सर्वांनी, मी म्हणत नाही की K D Choudhari आज हे पाऊल टाकलेलं आहे, तर असं प्रत्येकाने जर प्रत्येक क्षेत्रातनं आज जर उभारणी करायला प्रत्येकाला ताकद दिली तर हा शेतकरी उभा राहील आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण जरी पुढे चाललो असेल तरी त्याच्या व्यथा जाणून मार्केटिंगमध्ये जर काय अजून काही गोष्टी आपल्याला सुधारता आल्या, जर गायकवाडांनी मला सांगितलं की मी मार्केटला गेलो, व्यापारी सांगतात चला पुढं, अरे चला पुढं काय, आमची जमीन वाहून गेली, आता कुठं जाणार, चला पुढं नाही, आहे त्या जागेवर आम्हाला आहे त्या मालाची किंमत तुम्ही वाढवून देणार आहात का नाही, आणि ते वाढवून देण्यासाठी आमचा एक व्यापाऱ्याचा दबाव वाढणार आहे का नाही व्यापाऱ्यावरती. व्यापाऱ्याला यावर ह्या आज नाही मिळालं तर उद्या मिळेल, उद्या नाही मिळालं तर परवा, पण आम्हाला वर्षातनं एकच पीक येतंय आणि एका पिकात जर आम्हाला चला पुढे गेलं तर आम्ही किती पुढे जाऊन किती मागं राहू काहीच कळणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे प्रत्येकाने योगदान देणं गरजेचं आहे. आज हे माळशिरस तालुक्यातून येत असताना ह्यांची व्यथा वेगळीच, ह्यांची व्यथा वेगळीच, त्यांची व्यथा वेगळी, ह्यांनी अनुभव सांगितलेले वेगळेच आणि ह्यांचे अनुभव वेगळे, म्हणजे प्रत्येकाचे अनुभव हा शेती करताना वेगळे आहेत. आणि इथं कुठंतरी बापूसाहेबांसारखा माणूस हा माझ्याशी संपर्कात राहिल्यामुळं आज या बिचाऱ्याला वला माल असताना तोडू नको म्हणलं तर चार दिवस थांबला तर कितीची वाढ झाली, आज चाळीस रुपये किलोची वाढ झाली. आणि जर चाळीस रुपये किलोची वाढ होते तर हे कुठंतरी सावधरित्या मार्केटिंगमध्ये उचललेलं हे पाऊल आहे. आणि ह्या पावलाप्रमाणे आपण जर चाललो तर कुठंतरी मार्केटिंगमध्ये तुम्हाला उभारणी मिळेल आणि तुमचं झालेलं नुकसान तर भरून येणार नाही, पण कुठंतरी हातभार लागेल, एवढंच माझी तळमळ आहे. कारण लाखो शेतकऱ्यांच्या पर्यंत मला भले नाही पोचता आलं तर या रूपाने मदतीचा एक हात मदतीचा घेऊन मी तीन महिन्यामध्ये हजारो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकेल.
आणि ही मदत माझी भरीव मदत असेल, ही मार्केटिंग मध्ये तुम्हाला सावध केलेलं, मार्केटिंग मध्ये तुम्हाला पैसे मिळवून दिलेलं, माझी तुटपुंजी मदत असेल. पंचवीस रुपये कॅरेटला मी देतोय म्हणजे लय देत नाही, पण ज्यावेळेस चाळीस रुपये किलोला वाढ करून देतोय तर आठशे रुपये कॅरेटला वाढ करून दिलं तर एका गाडीला ऐंशी हजार रुपयाची वाढ करून दिली. आणि ही जर वाढ माझ्यासारख्या अनेक व्यापाऱ्यांनी अजून जर ताणून मग त्यांचं भाजीपाल्याचं पीक असेल, फुलाचं पीक असेल, फळांची पीक असतील, सगळ्यातनं जर थोडा सगळ्यांनी आधार दिला तर मला असं वाटतंय शासनाच्या मदतीपेक्षा आमच्या व्यापाऱ्यांची मदत ही शेतकऱ्याला मोठी असेल. शासनावरती आपण अवलंबून राहून अपेक्षा ठेवून न त्याच्या मागे जाता आपल्या आहे त्या पिकाचं पैसे करून घ्यावं आणि ते करून द्यावं, ही भूमिका जर ठेवली तर मला असं वाटतंय उद्याचा महाराष्ट्र घडताना हे जरी किती संकट आलं होतं तरी हे किरकोळ होतं, आम्ही ते पेललं आणि पुढे गेलो, हा इतिहास घडेल. आणि त्या इतिहास घडायला आमच्या सारख्यांची कुठंतरी मदत ही ज्यावेळेस माल पिकून बाजारपेठेत जातोय त्यावेळेस ती होणं गरजेचं आहे. एवढंच माझं एक पुढचं पाऊल म्हणून मी केलेला कुठंतरी कामाचा एक तुम्हाला प्रतीक म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळतंय. आज फुलला फुलाची पाकळी म्हणून तुम्हाला ओला दुष्काळाला मदत मिळती, पण त्याही पेक्षा बाजारभावामध्ये तुम्हाला जी वाढ मिळते त्यातनं तुम्ही उभा राहणार आहे, एवढंच या निमित्तानं मला वाटतं. आणि तुमच्या या झालेल्या संकटामध्ये आम्ही सर्वच जण म्हणजे व्यापारी वर्ग, आमचा उद्योग समूह हा तुमच्या बरोबर आहे. जमीन खचली, जमीन वाहिली, पण तुमचं मन खचून देऊ नका, तुमचं मन इतर ठिकाणी वाहून देऊ नका, कारण तुम्ही समाजात वागणारे म्हणून आज पुण्यापर्यंत आला. पण जे समाजातच वागलेले नाहीये तर तिथले तिथं ते जे काही चार लोकांतच फिरलेले लोक आहेत त्यांचं एकदा मानसिकता खराब झाली तर त्यांचं प्रपंच उद्ध्वस्त होणार आहे, एवढं मला तर नक्की जाणवतं. पण तुम्ही समाजामधून तुम्हाला ताकद मिळेल, मनाची खच्चीकरण जर झालं तर ताकदीचा भी उपयोग होणार नाही. आणि ही ताकद वाढवायची असेल तर ही संकट पेलायची जर असेल तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून जर हे संकट पेललं तरच हे पुढे जाणार आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद. तुम्ही बार्शीला माल टाकत होता, नदीला पाणी, आणि इथं आल्याच्या नंतर तुम्हाला कितीचा अनुभव आला?
असल्यामुळे येता येत नव्हतं यांना इकडं. तीस तीस हजार रुपये
पंचवीस तीस पंचवीस तीस फरक पडला.
पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये वाढले.
वाढले.
पण
पाणी आज बी असताना गाडी आणली इकडून, अं, तिकडून अं, परांड्याच्या वीस किलोमीटर जास्त गाडी.
वीस पंचवीस किलोमीटर दुरून गाडी आणली.
वीस पंचवीस किलोमीटरचा राऊंड मारून आणले.
हा
ठीक आहे, गाडीवाल्याला तुम्ही हजार पाचशे वाढवून द्या,
हा
होय की दिले.
पण तुम्ही पंचवीस तीस हजार रुपये ज्यावेळेस घेऊन जाताय,
आज लय समाधानी ती.
अहो समाधानी म्हणजे तुम्ही मागच्या आठवड्यात तुमचे चेहरे फार उदास झाले असतील, तुमचे आज इथे येऊन चेहरे फ्रेश झाले, हसायला लागले.
हा, हसते ते गडी.
म्हणजे संकट नव्हतं असं तुम्हाला आता जाणवतं की संकट नव्हतं. जर असं जर मला दोन पैसे मिळत असेल, या संकटाला माझी मात होईल. आणि कुठल्या बाजारपेठेला नाव ठेवण्याचा मला अधिकार नाही, पण तिथली असणारी व्यवस्था, इथली असणारी व्यवस्था ही आपल्याला काय न्याय देऊ शकते?
नाही नाही नाही.
कारण इथं आम्ही डोक्यावर माल विकत नाही. आमच्याकडला ग्राहक हा रेल्वे असेल, लक्झरी असेल, वेगवेगळ्या भाजीपाल्याच्या फळांच्या गाड्या असतील, देशाच्या कानाकोपऱ्यात माल पाठवतो इथनं शहरी. आणि मी नेहमी सांगतो, टॉप क्वालिटीचा माल महाराष्ट्रात कोणत्याच मार्केटला जास्त विकू शकणार नाही, तो पुण्यात विकतो. कारण इथं स्टॉलवाला गिरायक आहे, तिथं मॉलवाला गिरायक आहे. मॉलमध्ये गेल्यानंतर फक्त गुगल पेनी पैसे ट्रान्सफर करायचे किंवा कार्ड स्वाईप करायचे.
नाही, पण दोनशे वीसने ते माल गेला तर मागे एकदा बरं का, आणि एकशे पंचवीसने जाऊन दुप्पट सरासरी. असं का का बरं मग?
खालचे राशी वाढले ना, खालची रेट वाढले, तुमचं वरचे रेट,
खालच्या खालचे रात जादा
गोलटी तुमचे जर आहे ना.
वरचा रेट कमी आहे तुमचा आता आहे ना, वरचा रेट का कमी आहे?
खाल पण तरी सरासरी जादा आहे ना भाऊ.
खालच्या राशीत माल जास्त.
खालच्या राशीत माल जास्त असतो.
हा, सरासरी भरपूर वाढली.
त्यामुळं हे कुठंतरी चित्र आता बदलायचं असेल तर जसं शरदराव मोरे हे मला जुने परिचित आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला आज घेऊन इथपर्यंत जरी आले असतील तरी तुम्ही खरं का खोटं हे प्रत्येकाने पाहिलं पाहिजे. ही वस्तुस्थिती आहे. आज ओला दुष्काळ आहे, संकट आहे, पण इथे येऊन खुश झाले, समाधान झाले का? तर माझ्या मालाचे पंचवीस तीस हजार रुपये वाढले. आणि माल पुण्याला आणायला किती किलोमीटरचा प्रवास वाढला?
हे पंचवीस.
पंचवीस किलोमीटर. पंचवीस किलोमीटरची वाढ झाली तरी त्यांना टेन्शन कुठलं झालं नाही,
सगळं दुःख विसरून गेले आज सगळे.
सगळं दुःख विसरून गेले. आणि काही दिवसांनी दुःख विसरलंच जाणार आहे, पण त्या दुःखामध्ये सहकार्य झालं पाहिजे तर ते लवकर विसरणार आहे. असो, अशी ही दररोजची चर्चा मी तुमच्यापर्यंत ह्यासाठीच पोहोचवतोय की खचून न जाता वळसा मारून जरी आले तरी इथपर्यंत येऊन त्यांचं समाधानच झालं. तुम्ही खचून जर काही निर्णय घेत असाल आजूबाजूला जाग्यावर इतर ठिकाणी तर एकदा मोकळं या, एवढंच माझं म्हणणं आहे.